नमस्कार मंडळी, शौर्य केक हाऊसमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप मनापासून स्वागत करते. आज मला पहिल्यांदाच ब्राईड टू बी केकची ऑर्डर आली होती, तीसुद्धा त्यांना 1 तासात कंप्लीट करून द्यायची होती. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे 4-5 इंचाचं टीन घेतलं. त्यासाठी आपण बटर पेपर कट करून घेऊ. बटर पेपर टाकल्यामुळे केक सहज बाहेर निघतो, चिटकत नाही, सहज बाहेर काढण्यासाठी मदत होते. तर इथे मी बटर पेपर टीनच्या हिशोबाने कट करून घेतला आहे आणि थोडंसं टीनला तेलाने ग्रीस करून घेऊया आणि मग त्यात बटर पेपर टाकूया. हे बघा, मी इथे ग्रीस करून घेतला आहे. आता बटर पेपर लावून घेऊ. वरून थोडंसं पुन्हा तेल टाकू, जेणेकरून बटर पेपर व्यवस्थित सेट होईल. आता आपण इथे प्रीमिक्स घेऊया. केकचं बॅटर तयार करण्यासाठी मी इथे 250 ml vanilla premix घेतला आहे. आता आपण पायनॅपल एसेन्स घेऊया. इथे मी ब्लू डायमंडचा पायनॅपल एसेन्स घेतला आहे. Premium gel colour, yellow premium gel कलरचा एक ड्रॉप आपण घेऊया. एक ड्रॉप इनफ होतो. आता पाणी घालून आपण थोडं थोडं बॅटर मिक्स करून घेऊया. बॅटर एकाच दिशेने फेटायचं आहे, जेणेकरून केक आपला चांगला फुगेल, चांगला बेक होईल. बॅटर छान मिक्स करून घ्यायचं, लम्प्स राहायला नको. थोडं थोडं करून आपण पाणी मिक्स करूया, जशी कन्सिस्टन्सी हवी आहे. जास्त पातळही नको, जास्त घट्टही नको, जेणेकरून केक एकसारखा फुगेल, एकसारखा बेक होईल. एकाच दिशेने फेटून घ्यायचं. आता इथे बॅटर मिक्स होत आहे छान. असं बॅटर व्हायला हवं. मला थोडं घट्टसर वाटतं म्हणून थोडंसं पाणी पुन्हा ॲड केलं आहे. छान बॅटर फेटून घेऊया. असं बॅटर छान फेटून घ्यायचं, जेणेकरून कुठलेही लम्प्स राहणार नाही, गुठल्या राहणार नाही. गुठल्या राहिल्या तर मग ते केकमध्ये असे गट्टे गट्टे होतात. आता आपलं बॅटर ऑलमोस्ट तयार झालं आहे. आता एक पले तेल घेऊया, ते सुद्धा छान मिक्स करून घेऊया. स्पॅच्युलाच्या मदतीने आता आपण मिक्स करून घेऊया, कारण बॅटर खाली सांडू शकतं, व्यवस्थित मिक्स होणार नाही म्हणून. मी आता स्पॅच्युला घेतला आहे. इथे स्पॅच्युलाच्या मदतीने आपण बॅटर छान मिक्स करून घेऊया. आता आपलं बॅटर तयार आहे. आता आपण टीनमध्ये त्याला ओतून घेऊया.
आता आपण टीनमध्ये बॅटर संपूर्ण ओतलं आहे. स्पॅच्युलाच्या मदतीने संपूर्ण बॅटर काढून घ्यायचं. स्पॅच्युलाच्या मदतीने बॅटर छान रिमूव्ह करता येतं, टाकता येतं. तर आता आपण टीन टॅप टॅप करून घेऊया, जेणेकरून ज्या काही एअर बबल्स असतील त्या निघून जातील आणि केक छान बेक होईल. आता आपण बेकसाठी ठेवूया. हे बघा, बॅटर कसं छान एकसारखं झालं. मी इथे कढई 10 मिनटासाठी प्रीहीट करण्यासाठी ठेवली होती मध्यम गॅसवर. आता आपण लहान गॅस करून एक 25 ते 30 मिनटापर्यंत बेक करून घेऊया. लहानच गॅस ठेवायचा, मोठा करायचा नाही. 25 मिनटानंतर आपला केक किती छान बेक झाला आहे. मी सुरीच्या मदतीने तुम्हाला दाखवते. केक कधी पण चेक करताना मध्ये चेक करायचा. मी इथे व्हिप क्रीम फेटून घेतली आहे. आपला स्पॉन्ज रेडी आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्याच्या कडा रिमूव्ह करायच्या, जेणेकरून केक सहज बाहेर येतो. हे बघा, केक किती छान बेक झाला आहे आणि सहज बाहेर आला आहे. खूप छान फुगला आहे, कुठेही तुटलेला नाही आहे. आता आपण फ्रॉस्टिंग करून घेऊ. त्यासाठी आधी आपल्याला केकच्या 4 पार्ट कट करून घ्यायचे आहे. मी इथे पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून घेतली आहे, जेणेकरून नंतर आपल्याला सोपं पडेल. आता मी इथे दोऱ्याच्या मदतीने केक कट करून घेणार आहे. एक मी दोऱ्याच्या मदतीने तुम्हाला कट करून दाखवते आणि एक नाईफच्या मदतीने सुद्धा दाखवणार आहे. दोऱ्याच्या मदतीने बिगनर्स असाल तर दोऱ्याच्या मदतीने, आणि जर तुम्ही ॲडव्हान्स म्हणजे तुम्हाला येत असेल तर तुम्ही नाईफच्या मदतीने सुद्धा केक कट करू शकता. मी इथे मॅप्रोचं पायनॅपल क्रश घेतला आहे. त्यामुळे शुगर सिरपमध्ये पायनॅपल क्रश टाकल्यामुळे टेस्ट खूप छान इन्हान्स होते. आता आपण लेअरिंग करून घेऊया. माझी एक लेअर स्किप झाली शूट करताना. इथे आपण सगळ्यात शेवटची लेअर ठेवली आहे, नंतर क्रीम, नंतर पायनॅपल क्रश असं करताना आपण फ्रॉस्टिंग करून घेऊया. आता थर्ड जी लेअर आहे ती आपण सगळ्यात टॉप फर्स्टची जी लेअर आहे, जो आपला असा गोल फुगीर येतो ती घेऊया, जेणेकरून आपल्या केकला हाईट छान येते. आणि ती उलटी ठेवायची, जेणेकरून आपला केक चपटा होणार नाही. शुगर सिरप, लेअर, क्रश अशा करत आपण चारही लेअरचं फ्रॉस्टिंग करून घेऊया. क्रश टाकताना कोणतीही कंजूसी करू नका, जेणेकरून आपल्या केकला छान फ्लेवर येईल, खातानासुद्धा टेस्ट येईल छान. आता आपली शेवटची लेअर आपण फ्रॉस्टिंग करून घेऊया. शुगर सिरपने कोट करून घेऊया, सोक करून घेऊया. आता फायनल फिनिशिंग करूया.
पायपिंग बॅगच्या मदतीने व्यवस्थित फिनिशिंग करता येते. तुम्हाला जर डायरेक्ट करता येत असेल तर तुम्ही करू शकता, पण बिगनर्स असाल तर माझं सजेशन हेच राहील की तुम्ही पायपिंग बॅगनेच फिनिशिंग करा, जेणेकरून सगळीकडे प्रॉपर फिनिशिंग करता येईल. आता आपण स्क्रॅपरच्या मदतीने पूर्ण फिनिशिंग करून घेतली आहे. मी पिंक कलरची व्हिपक्रीम घेतली आहे, त्याने आपण डिझाईन करून घेऊया. कस्टमरचं जास्त काही नव्हतं, त्यांनी एकदम सिम्पल डेकोरेशन पाठवलं होतं. त्याच्या मदतीने मी हे त्यांच्या रेफरन्सनुसार मी हे डेकोरेशन करत आहे. हा आहे आपल्या केकचा फायनल लुक. तर तुम्ही पण सांगा तुम्हाला हा केक कसा वाटला, <clears throat> comment करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you so much.